तब्बल पंचवीस कोटी रुपयांच्या जुन्या नोटा बदलून देणाऱ्या एका व्यावसायिकाला आता अटक करण्यात आली आहे. पारसमल लोढा असं या व्यावसायिकाचं नाव असून तो मूळ कोलकात्याचा आहे. याच व्यावसायिकानं कर्नाटकातले उद्योगपती शेखर रेड्डी यांचे एकशे वीस कोटी, दिल्लीतला वकील रोहित टंडन याचे पंचवीस कोटी रुपये बदलून दिले होते. ED अर्थात अंमलबजावणी संचालनालय आज पारसमल लोढाला दिल्लीतल्या कोर्टात हजर करेल. शिवाय लोढाकडे पंचवीस कोटी बदलून देण्याइतपत नव्या नोटा कुठून आल्या याचा देखील यातून उलगडा होणार आहे. तेव्हा पंचवीस कोटींच्या नोटा बदलून देणारा तो धनदांडगा आहे तो आता गजाआड झालेला आहे. भारती सहस्त्रबुद्धे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. भारती, तुझ्याकडे काय तपशील?
गेल्या काही दिवसातल्या सगळ्यात मोठे जे दोन प्रकरण होते ते होतं म्हणजे शेखर रेड्डीकडे सापडलेले शंभर कोटीहून अधिक पैसे आणि दिल्लीतले जे वकील होता रोहित टंडन त्यांच्याकडे सापडलेले पंचवीस कोटी रुपये, हे सगळे जुन्या नोटांमधले आणि नवीन नोटांमधले पैसे होते जे बद जे बदलण्यासाठी मुंबईकडे पाठवले जात होते अशा पद्धतीची माहिती होती.
हम्म हम्म हम्म
तर ज्या ज्या मध्यस्थाकडून ते बदलवले जात होते असा आरोप होता, त्या ते आरोप असलेला पारसमल लोढा नावाचा कलकत्त्याच्या व्यापाऱ्याला थोड्या वेळापूर्वी ईडीकडनं अटक करण्यात आलेली आहे.
हम्म
अटक मुंबई इथे झालेली आहे आणि काही वेळापूर्वीच लोढाला दिल्लीला नेलं गेलंय, कारण दिल्लीमध्ये या सगळ्या केसेस सुरू आहेत.
हम्म
त्यामुळे आता कशा पद्धतीने हे रॅकेट काम करत होतं ते पुढे येऊ शकेल.
हो
रेश्मा.
नक्कीच भारती, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.